नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो सरपण काढायला. गावाकडे असल्यावर डोंगराला जावं लागत होतं, शेता असल्यावर जंगलामध्ये जावं लागायला लागले. कारखाना तर बंद पडला तिथं तुम्हाला काय सांगायची गरज नाही. निघालो ते बघा आम्ही असलं जंगल आहे. आता ह्या जंगलामध्ये एक एक काटकी घुसून आणायची आम्हाला. कसल्या वाट आहेत बघा ह्या. काकू दमन या, इथूनच काटक्या उचलायला चालू केल्या. मी तर व्हिडिओ काढण्यामध्ये दंग होते का काय की मायो. काकू आज सरपण भेटू नाही भेटू बघा, उलसकच काढायचं आणि पळायचं. काल बी आलते सरपणाला, पण मला सरपणच नव्हतं सापडलं, उलसकच सापडलं होतं. तेव्हा ते आखाबाई येतात, त्यांनी काढू लागल्या म्हणून मग सरपण झालं, नाही तर मग काहीच खरं नव्हतं. बघा कसलं जंगल आहे बाबा, लय भे वाटायलंय मला तर. आता काटकी फिटकी द्या ना एखादी मोडून कालच्या सारखी. होय, कालच्या सारखी काटकी मोडून द्या नाही सरपंच झालं तर मग काय नाही. सरपंच होतंय काय माहिती होते का नाही. माय काष्टा घालू येईन का मला काष्टा घालाय? काष्टा घालून व्हिडिओ काढू. तेव्हा का त्या काकूला सापडायचं झालं सुरू. तेव्हा का कशा घुसत आहेत त्या काकू.
घरी लय केलं.
<laughs> मला सरपंच सापडलं तर घेणार नाही तर जाणार आहे वापस. मला काय करायचं? त्यांना गाडीवर येऊ नका म्हणलं होतं, असं या म्हणलं होतं, मग ते तसे आले, काय करावं. चला तर बहिणीनं माहिती का, जर असे बोलत राहिले तर मग सरपण व्हायचं नाही. ह्या बाया काढीत आणि सरपण कमराला कसं बांधलंय बघा ह्यांनी, काष्टी गिष्टी घातली तर मला बी तसंच करावं लागेल. पण निडीमध्ये नाही दाखवणार मी तुम्हाला तसं. लई इधर दिसतं हो, इधर दिसतं जरा जरा. <laughs> चला तर मग सरपण काढल्यावर दाखवूया तुम्हाला आम्ही किती सरपण काढलं आणि किती भेटलं आम्हाला. तर पण लई जंगलात आलो, भेव वाटत आहे माहिती का जंगलामध्ये. बाया सगळ्या पांगात आहेत इकडं तिकडं इकडं तिकडं, मेळ लागत नाही कोण कुंकडे कोण कुंकडे म्हणून. चला आम्ही बारक्या बारक्या काड्या काढायसाठी आम्ही आलो जंगलामध्ये आणि वॉचमॅन साहेब लागले तर आम्हाला दोन काढले, आम्हाला तुम्हाला दाखवते वॉचमॅन साहेब. सरपण ह्या सरपणाने काय फरक पडणार आहे? आम्ही वाळलं वाळलं घ्यायलात ना, आम्ही काय मोठ्याला घ्यायलात का? काय हो साहेब, मराठी बोला ना साहेब. आ बारके बारके काटके घ्यायलात आम्ही. आमच्यापाशी कोयते बियते काहीच नाही तर. अहो कोयते बियते काहीच नाही आमच्याजवळ. बारके बारके काटका काढायला लागला चुलीला आम्हाला लावायला, भाकरी करायला सध्या आमच्याकडे काय नाही, सरपण नाही काय नाही.
ಇವರು ಊರಲ್ದವ್ರು ಭಾಳ ಬಂದಾರ್ರಿ ಇಲ್ಲಿ ರೋಡ್ ಸೈಡ್ ರೀ. ಇಲ್ಲಿ ದಾಂಬ್ರಿ ರೈತರೆಲ್ಲ ಭಾಳ ಬಂದಾರ ಇಲ್ಲಿ, ಅಂದ್ರೆ 20-30 ಮಂದಿ ಇದಾರ್ರಿ.
तिकडे गेलेत लय मोठ्या, खाली बाया गेलेत लय मोठ्या.
ಒಟ್ಟ ಹೋಗ್ಬಾರ್ರಿ ಇವ್ರಿ. ಹಾಂ ರೀ. ಏ ಹೋರ್ಲೆ ಭಯ್ಯ ಹೋಯ್.
हा उली उली काढून येतात हो साहेब.
ಹೊರ ನಡಿ ಪೆಲ್ಲ.
तिकडे गेलेत की लय मोठ्या बाया.
ಎಲ್ಲ ಹೊರಗೆ ತೆಗ್ದು ನೀವು ನಡ್ರಿ ಹೊರಗೆ ಪೆಲ್ಲ.
ನಡಿ ಹೊರಗೆ ನಡ್ರಿ.
असं म्हणल्यावर कसं व्हायचं हो साहेब?
ಸಾಕಿದ್ನಲ್ಲ.
मराठीत बी सांगा ना गेलं, काय म्हणाले कळा ना गेलं.
ರೋಡಕ್ಕೆ ನಡಿ ಅಲ್ಲಿ. ನಡಿ ಹೊರಗೆ ನಡಿ.
साहेब भलतेच गरम झालेले आहेत माहिती का? आम्हाला सरपंच काढू द्यायना. आम्ही त्यांना सांगायला बारके बारके काटके घ्यायला तरी बी ते ऐकणार गेले तर काय करावं आता त्या साहेबाला? आ यारू इला.
ಯಾರವ್ರ? ಹಾ, ನಡ್ರಿ ಹೊರಗೆ ನಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ.
व्हिडिओ आहे ती व्हिडिओ.
ಹಾ, ಇಡು ಇದ್ರ ಅಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ನಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ.
हा, बरं बरं बरं.
ಇದೇನ್ ನಿಮ್ ಜಾಗ ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ, ನಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ. ಬಾಳ ಅಲ್ಲಿ ಕಾರ್ಖಾನೆ ಕಡೆ ಎಸ್ಕೋರಿ ಉರುಳು.
हे कारखान्याचं नाही?
ಹಾ.
कारखान्याचं नाही काय?
ಹಾ, ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆಯ್.
गव्हर्नमेंट आहे का?
ಹಾ.
अहो बार अहो साहेब, गव्हर्नमेंटचं जरी असलं तरी बारकाले काड्या घेऊन चाललात आम्ही.
ಏನಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ಉರುಳು ಏನಿಲ್ಲ, ನಡ್ರಿ ಹೊರಗೆ. ನಡ್ರಿ ಹೊರಗೆ ನಡ್ರಿ.
ओके साहेब. ऐ चला बाय हो. चला खाडी.
मम्मी.
चला चला तिकडं चला.
चल.
चला बाहेर चला आपण, चला जाऊ तिकडं, तिकडं जाऊ चला. कारखान्याचं तिकडं आहे म्हणा कुठं, तिकडं जाऊ चला. आता साहेब आले तिथं काय त्या साहेबांनी तर काय काढू दिलं नाही आम्हाला सरपंच. निघालोत महागारी. बाया गेल्या तिकडं बी खाली. आता सगळे वरडायच लागले ती इकडे येऊ नका तिकडे जाऊ नका. आम्ही जावा तरी कुठं आमच्या लेबरनी सांगा बरं. तर वर्गच बघ म्हणते तर. काय इकडे चार काटके काढले आणि चार काटके घेऊन कुठं जावं आता हे? चला या बी काटक्या लागल्यात पडाय कुठे बी. माझी बाटली पडली काय पाण्याची? इतकं सरपंच जर घेऊन जायचं ना म्हणल्यावर मालक नाहीत का हसायचे? म्हणते ना बघा का हाय हे. चालले की साहेब मी वाट बघायले. चालले की साहेब मी चालले माझं मी इकडून. काय करावं ते साहेब महागच लागले तर करावं तरी काय नेमकं मी? हं आता ह्या बारकोळ्या काटक्याला काय काय करणार काय ते इथं जळून झोपून पडत्या ना. पण त्यांना वाटतं मोठ्याला घेऊन जातात काय की, पण मोठ्याला काय करायचे? इथं चुलीला भाकरीला नाही सरपण. इथं फक्त हागायला लोक येऊ देत. इथं मरणाचे लोक हागले तर कुचळ खाते आणि येते. हागणाऱ्याला कोणी म्हणी नाही हागू नको म्हणून. निर्मळ करणाऱ्या माणसालाच पळपळण होग होग म्हणते. आम्ही आमचे बी काय नशीब मोठं आहे, तिकडं सोडलं आणि आम्ही नीट साहेबाच्या तोंडात येऊन बसलात. हाय त्या बायाला बी तिकडे हे करतात ते. बायाला धुनकी तिथं. चला ह्या इथं हे करू आणि आपण पुढून घुसू तिकडून अजून डबल. चला चला बाहेर. ते गेले तिकडच.
काकून त्या निघल्या बाय बाहेर. होय, काकून त्या निघल्या ना बाहेर. काकू, कडी कडीनं सरपण काढू आपल्याला परवडलं नाही ना. मागं फिरू फिरू बघायला बघ म्हणून.
काय लय चालत ना आता आडत होता.
ते साहेब मागं फिरू फिरू बघायला ना, गाडीवर आलाय आता हे. त्याला ते तिकडं गेला की लगेच जायचं मग. मी तर म्हणते माहिती का काकू, ते साहेब आहे का आपल्याला पुढं लावल्याशिवाय जाणारच नाही. ते तिथूनच बघायला आपल्याकडे तेव्हा कधी आहे का आपण इथंच ते तिथं बघायचंच खेळ आहे. त्याला वाटायला लागलंय काय अजून जात्यात काय की बाया नग बाय जायचं, चला आपलं आपलं घरी, कुठं ह्याची वाट बघत बसावा.
पण ती बाई हाक मार ना त्यांना. त्यांना हाक मार पळ. काकू.
आमची एक बाई आहे का जंगलातच हरपली आहे. आम्ही 5 जणी आहेत आणि एक बाई जंगलातच हरपली तिकडंच. आम्ही ते साहेब आले म्हणून आम्ही पळत बाहेर. त्या साहेबाला बोलण्याच्या नादामध्ये मी बी लक्ष दिलं नाही काय नाही. ज्यांच्या ज्यांच्या अलीकडे अलीकडे बाया होत्या त्या आलोत बाहेर आणि एक जणी हरपली. आता तिचीच वाट बघत आम्हाला इथं बसावं लागायला लागली. किती वेळ साहेब बी त्या कोपऱ्यात जाऊन बघायला लागलाय आम्हाला, त्या कधी जातात का काय डबल जंगलामध्ये म्हणून. पण आम्ही जाणारच नाही म्हणा, आम्ही जाणार तिकडं घरी जाणारच म्हणा. आता नाही काढू दिला काय करावं. पण त्या मावशी येतात का कशा काय माहिती. काय काकू मार ना, काकू हाक मारा ना.
अय, संध्या हाक मार ना. काकू! काय कुठं
आपण गेलात की पुन्हा त्या राहत्या ना इकडं.
तुम्ही जाऊ पुढं. हा? तुम्ही जा पुढं. बरं वाटतं. ते माणूस नाही येईना अजून.
काय आला तरी म्हणा आमच्या बाया सोडून जावं काय म्हणा इथं म्हणा. त्यामुळं
इकडे पुढे जा ना, इकडून बसलो होतो इकडं, तिकडे जा ना, इकडे पुढे पुढून जा हाक मारा.
रस्त्याच्या कडेला उभं राहत माया आपण तर. काय साहेब नुसती येड काढायला इकडून तिकडून तिकडून इकडं. आमचं एक माणूस एक बाई आहे ती आमच्या मधातच आहे. काही नाही इकडून कडी कडी नाही इकडून आण तिकडून आण केलं बघा एवढं सरपण. इकडून आणत्यात तिकडून आणत्यात. आम्ही काय घुसलो नाही तर आम्हाला धुन केलं की आम्ही इकडंच. आम्हाला धुन केलं की आम्ही बाहेरच बाटलीत आणलंय पाणी भरून. त्या बाटलीत पाणी भरून आम्ही नुसतं असं इकडंच रस्त्याला हिंडत होतो. ह्या का सापडलं का त्या? ते सापडले का? ते सापडले का? नाही का सापडले? काकू आपलं कसं आहे आता? हो यायच लागलाय म्हणजे ते काय म्हणजे वरे वगैरे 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 म्हणतोय. मग काय म्हणतोय नेमकं मिळ लागा नाही.
इथंच उभा राहतोय ते साहेब, इथंच उभा राहतोय, लगेच येतोय वापस.
आपण ही गंधारी बाई या पाहिजे ना.
ते कुठे गेले त्या विमानात ना?
आम्ही म्हणे ना माय बाई, चला.
चलायचं, चला. ह्यांच्याबरोबर थांबून जरा पाणी प्या गार गार मस्त हं. जीवाला तेवढंच. चला आता पाणी पिऊन वापस घराकडे. काय करावं बाई?
काय होय, उगाच उगाच.
मरायची निशाणी आली.
काय तर पाणी पिणी प्यायला नको ना काही नको.
आता त्यांनी घरी गेल्यावर विचारलं मग बायको कुठं आहे म्हणल्यावर मग काय करायचंय?
जंगलात जा न हुडका.
असं म्हणायचं. आणि त्यांनी म्हणल्यावर तुमच्या सोबतच घेऊन येईन, मग कसं करायचंय?
आम्ही आरडून आरडून आलो थाका मारून.
असं म्हणायचं.
गळे बसले, मरणाचे गळे बसले.
असं म्हणायचं.
आरडू आरडू चेक झालो.
ते जर खरी गेले असले तिकडे तर मग तर तर नाही त्या बायासोबत जर गेले असले तर दुसऱ्या हाकललं की तसंच बाहेर जाऊ जा.
काय माहिती आता. जाऊ जा, काय करावा. ती पाहुणी सरपण काढायली तिकडं, आपण रस्त्यावर.
चला मग आपलं काय करावं.
हे बांधा की चला. हे बी बांधायचं, हे नाही तिथं. जंगल बिंगड इकडे यायला लागला टिंबर बार.
हो, इकडेच यायला ते माणूस ते.
काड्यामुळे झाल्या नसत्या का? हा?
आणि पुन्हा आला असतं तरी जमलं असतं.
नाही का इतकं.
2 किलो असतं तरी पळाला असतं चिंगाट. मला तर सरपंच सापडाय तेवढा टाइम लागतोय. <laughs> तुमचे बिंडे होते तर मला तेवढा टाइम लागतोय सरपंच हुडकायलाच. त्या साहेबांनी दिलं हा करून आम्हाला सरपण काढायला लागलं होतं तर आले एक मालकाचा आला फोन मला, म्हणे म्हणे कुठं आहे? म्हणलं सरपणाला. साहेबांनी दिलं हाकलून म्हणलं आम्हाला. मग म्हणले मी येतो, म्हणलं चला. मग ते आले मला न्यायला तर त्यांनी कसं नारळ पाणी पियाला उभा केलं. ह्या का तुमच्या कसं लक्षात आलं नारळ पाणी प्यावं लागतं म्हणून?
नाही आता म्हणलं बायकोला नारळ दिसले, म्हणलं आपणच म्हणावं.
त्यांना वाटलं माझ्या बायकोने लय लय मोठं सरपण काढला काय की म्हणून नारळ पाणी घ्यावा, पण नाही काढलं, साहेबांनी हाकलून लावलं.
बरं जर गोड बोल मग हाता गेले ताटून.
आता ताटून गेले.
देऊ दे जरा निवांत मला.
नारळातली मलाई पण खायची, त्या का ते फोडून दिले नारळ, त्या का फोडून दिले ते नारळ. हा हा हा, हे त्याच्यामध्ये मलाई कवळी बाबू लय मोठी आहे जर तुमच्या ह्याच्यामध्ये तसली निबर झालेली.
आता तू
तिथं बसा. हा बघा, एक एक शब्द येत आहे त्यांना, मराठी येत आहे. तिथं बसा.
माझं निबर आहे पण.
निबर आहे, निबर आहे. तुम्ही खा.
माझ्यावर लय भारी मालक. हो, माझ्यावर लय भारी आहे बघा. माझ्यावर लय भारी. कवळं आहे, कवळं कवळं. तुमचं सगळं निवर पकलं या. तुमचं सगळं पिकलंय पकलंय. बरं असं तुम्हाला जेसीबीचं खोरं बारकं दिलंय, मला लय मोठं दिलंय. हे बघा, एका झपक्यात असं कवळं नारळ पाहिजे.
हा हा.
एन्जॉय. तुम्ही तिकडे दिलेला मुंबईला, पुण्याला कुठं कुठं फिरायला जातात आणि इथंच आईस करतो कारखान्याला. आमची आईसच ही.